मला विचारा, तुमचा तुम्ही काय काय विचारा, मी विचारा.
कोण तू? अरे कोण तू?
मीच तो, मीच तो.
कोण तो? अरे कोण तो?
अगं दत्तो
हॅलो, हो कोण?
ब्रह्मसंबंध.
ब्रह्मसंबंध.
या.
हाती बस.
ते तुझं काय घेऊन इलं या माझी कोण
लेकरा काय रे?
बोला. काय नाही गावला तितक्यात जागे ही म्हातारी इली बघ, लेकराक घेऊन.
हा म्हातारे इल्लरी आता. म्हातारे कित्याक गे बाये इलो या?
ए तू पकडत नाही किती इले का?
अगे माका सगळा समाजता तोंडान सांगले तर बरा होताला.
त्या पोराक घेऊन गेले ना.
काय म्हातारे या लेकराक त्या हाडलेला असय.
नाते घालले.
म्हातारे जा जा माझ्या पायाकडे येताला त्या उठान उभ्या रावतालाच.
मग उठला उभ्या राहता.
अगे तसा न्हय, त्या बरा जाताला.
बरा त्याला धडधडीत जाताला असा सांगतात.
मारा रे काकी. हम्म म्हातारे अगे खोलात धावता लागता.
माझ्या आवची खोलात जा पण बाहेर येऊ गावा वया.
म्हातारे म्या कसा बसा भारी येईल त्या वाकान बघू नको, घुसमाट काय लेकरा.
हा बोला.
या म्हातारे या म्हातारे अडचण असा रे.
तुझा वाटोळा तुझा झाला का? म्हातारा म्हातारा अडचण कसा बोलताय का?
अरे तसा नव्हय.
अगे ऐकान तरी घे.
अडचण ते कशी अडचण?
काय केलं?
अगे अडचण म्हणजे नळ,
नळ नळ असा नळ.
तसा त्याला समजलं.
नळाचा नळ.
आवशी म्हातारे का सारखे बोल.
आणि ही जर नळ तुझ्या जाग्यार बसवची असा तर म्हातारे म्या सांगलेलो मार्ग तुका करूचो लागतलो.
मार्ग करू तयार असं होय म्हणता करतले मार्ग.
म्हातारे त्या जर मार्ग करूक तयार आसत जा जा सांगतय ता ता नीट आयकान केली. त्याच्यासाठी म्हातारे यो मोठो कोंबो लागतलो गे
कोंबो होय मोठो होय.
मग असा असा
असा आहे. आणि म्हातारे या तलाक लागताला आणि त्या तलाक म्हातारे कसला व्हाया?
गवडा घालणारा.
पावटा घालणाराच वाया.
आता म्हणजे कोंबो करीत जातो आवटा घालणार तलवार मध्ये करू नाही.
अरे गावचो मानाचो गावकार त्या वास्तविक तुका ह्या कळा व्हाया होता आणि जर तुका ह्या कळना नाही तोंड तरी बंद करू व्हाया.
हो.
सांग काय कसा काम करतो
त्याला म्हातारे मानेवरती पिसा काढून.
म्हाताऱ्याच्या काय चालू आहे?
अरे म्हातारे ती म्या काढते, तू तलगाचीच काढ.
मी चालगाची करतो.
मानेवरती पिसा काढून या लेकरावर सुवा वाळून, तिच्या घरमटीवर सुवा वाळून चतुर्सीमेच्या बाहेर जाऊन पाळणा दिवया.
हम्म. हा हा. आणि चतुर्सीमेच्या बाहेर त्याचा सुरू आहे.
सापद अपलेन कसोले नाटक. त्या म्हातारे काय करूया?
तुझ्या घराकडे आणून झापावर ढाकून ठेवू माया.
बरोबर बघलय, ही म्हातारी बोलणार नाही आता.
हा बोलता कोण?
म्हातारेवर तू निरंकार बोलता.
हा तर निरंकार बोलता.
ऐकलंय? आणि म्हातारे इतक्या करून जर या लेकराक गुण नाही गावलो तर बुधवारा दिसा म्हातारे दहा कवटा लागते.
हा कवता होईल.
ए वासू, माझ्याकडे दहा कावट्या नाही समाजाला. मी तुझ्या बायको मगाशी बोललोय त्याला का नवच कावट्या घातल्या ना, माझ्याकडे नवच आलं.
बाईला सांगलं नाही सांगता.
आता देवी जर दहा सांगता ना, तुझ्या बायको घालू सांग.
म्हातारे ते काही एक भिया नको, एक कवड न्या घालतोय कोंबडेचा कोंबडेचा. ती कवटा केळीच्या पाना ठेवून काजळ कुंकू घालून म्हातारे ती कवटा माझ्याकडे हाडून येऊ. ऐकलोय?
बर.
आणि इतक्या करून जर या लेकराक गुण नाही गावलो म्हातारे, आयतवारा दिसा तुका येवचा लागताला.
काय गावलो तो?
हो, म्हणजे आता बकरो राहुलो आता घेऊन येतो.
बरोबर.
त्याला अशीच लोकांची पिसा काढा.
म्हातारे सांगलो मार्ग करूक लाग. ही देई तुझ्या प्रसन्न असा. तिने धावा सांगतो. सोड या मुली, सोड सोड सोड.
ए अंगो.